मित्र हो, नमस्कार. विधानसभा निवडणुकांचे सगळे निकाल जाहीर झालेले आहेत आणि आता उद्या सरकार पण स्थापन होईल. युतीच्या गोटामध्ये प्रचंड जल्लोष आहे आणि पराभूत झालेल्या आघाडीच्या गोटामध्ये शोककळा आहे. इंग्रजीमध्ये असं म्हटलं जातं की विजयाला अनेक बाप असतात आणि पराभवाला एक पण बाप नसतो. विजय का झाला याच्याविषयी युतीतले सगळे नेते एकत्रितपणे आणि स्वतंत्रपणे भरपूर कारणं सांगतायत. तर अनेक शहाण्या माणसांना, अनेक पक्षांना, अनेक नेत्यांना हा जो निवडणुकीचा निकाल आहे हा अनाकलनीय वाटतो, अनपेक्षित वाटतो. एक रहस्य, एक गूढ यासारखा तो निकाल वाटतो. जे विजयाची कारणे शेकड्यांनी सांगणारा एक गट आणि हे कळतच नाही असं म्हणणारा दुसरा गट आहे. आपण प्रामुख्याने या विजयाकडे पाहायला गेलो तर आपल्याला असं दिसतं की लाडली बहीण योजना जाहीर करेपर्यंत युतीच्या राजकीय भवितव्याविषयी धुसर वाटावं असं चित्र होतं आणि हे चित्र लाडकी बहीणनंतर बदललं. हजारो महिलांचे मेळावे, त्या टाळ्या, भाऊबीज, लाडकी बहीण, भाऊ, बहिणीचा संसार अशा सगळ्या भावनात्मक पातळ्यांवर ही निवडणूक जायला लागली. प्रत्यक्षात जेव्हा निवडणुका एकदम तोंडावर आल्या तेव्हा याच्या जोडीला धर्मकारण आलं. ते पण विजयातलं एक कारण ठरलेलं आहे. ते धर्मकारण महाराष्ट्रात आलेल्या बाहेरच्या बोवाबावाने आणि दिल्लीतल्या मोठ्या कारभाऱ्याने आणलं. त्याचा मी थोडक्यात काल उल्लेख केला होता की एक है तो सेफ है आणि बटेंगे तो कटेंगे, या दोन घोषणांमधली नाजूक तरल वाटावे अशी जी धार्मिक भावना होती ती मोठ्या प्रमाणात काम करत होती आणि धार्मिक ध्रुवीकरण करत होते. धार्मिक ध्रुवीकरण ह्याचा अर्थ एक वर्ग, एक समाज, एक धर्म विरुद्ध दुसरा, दोघांच्यामधली एक संघर्षाची रेषा ठळकपणे आखली जाते आणि त्याच्यातून धार्मिक ध्रुवीकरण तयार होतं. हा जो बहुसंख्य समाज आहे त्याला मानसिकदृष्ट्या असुरक्षित बनवण्यात आलं, कारण तू जर एक राहिला नाहीस तर तू सुरक्षित राहू शकणार नाहीस, तुझ्यावर कुणीतरी हल्ला करेल. तू जर विभागलास वेगळ्या वेगळ्या गटातटामध्ये तरी तुझं काही खरं नाही आहे, बटेंगे तो काटेंगे, कुणीतरी आपलं विभाजन करेल, हल्ला करेल, मारेल, आपलं भविष्य अंधकारमय होईल. त्यामुळं काही करून हा जो मुस्लिमांच्या नावाने शत्रू उभा केलेला आहे तो एकाच वेळेला दृश्य आणि अदृश्य अशा दोन्ही पद्धतीने उभा केला गेला आणि त्याच्या विरोधामध्ये हे ध्रुवीकरण झालं. अरुणाचलमध्ये जो ख्रिस्ती समाज जाळला जातोय 19 वर्षापासून, 19 महिन्यापासून, तिथली धग अजूनही कायम आहे. पण ती धग का तयार होते आणि त्या धगीमध्ये कोण होरपळतं आणि काडी लावणारा कोण आहे हे पण जग जाहीर आहे. पण त्याच्याविषयी हे राष्ट्रीय पातळीवरचे हिंदुत्ववादी नेते काही बोलत नव्हते. खरे म्हणजे त्याला पण शत्रूच्या भूमिकेत बघतात. धार्मिक ध्रुवीकरणातून सामान्य माणसाच्या मनामध्ये स्वतःचा धर्म, स्वतःची सुरक्षितता आणि ती कोण देऊ शकते तर ते BJP देऊ शकतात, हिंदुत्ववादी नेते देऊ शकतात, असा एक विचार रुजायला तयार झाला. त्याचं ऐक्य झालं, तो मताच्या रूपाने व्यक्त झाला. ह्या धार्मिक भावना रुजवण्यामध्ये BJPपेक्षा संघाने काम केलेलं आहे आणि यंदा तर निवडणुकीमध्ये संघावरच प्रामुख्याने जबाबदारी देण्याचा निर्णय भाजपने घेतला होता आणि संघाने ती जबाबदारी स्वीकारली होती. संघाचं काम थोडं रस्त्यावर, थोडं अंडरग्राऊंड चालतं. ते धर्माच्या नावाखाली मोबिलाइज करत होते मतदारांना, BJPचं महत्त्व सांगत होते, ऐक्याचं, स्थिरतेचं महत्त्व सांगत होते, डबल इंजिनचं महत्त्व सांगत होते आणि महाराष्ट्रात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आलं पाहिजे ह्याच्यावर ते भर देत होते. लोक मतदानाला बाहेर पडतील यासाठी व्यूहरचना करत होते. प्रत्येक 4-5 मतदारामागं, 10 मतदारामागं संघाचा एक स्वयंसेवक होता. हे एक मोठं नेटवर्क तयार झालेलं होतं. चौथं, जी सगळ्यांनाच माहिती असलेली गोष्ट म्हणजे अर्थकारण.
मी माझ्या राजकीय जीवनामध्ये, लोकशाहीच्या जीवनामध्ये पैशाचा इतका प्रचंड वापर, पैशाचा महापूर, पैशाची उधळपट्टी यापूर्वीच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये पाहिलेली नव्हती. यापूर्वीही पैसा वाटला जायचा, <clears throat> पण तो तुलनेने कमी असायचा. कोण 500 देते, कोण 1000 देते. पण या निवडणुकीमध्ये हे आकडे बदलले. 500वरून हा आकडा काही ठिकाणी 5 ते 10,000 रुपयावर गेला होता. म्हणजे 10,000 रुपये द्यायचे आहेत आणि मत विकत घ्यायचं आहे. महाराष्ट्रातल्या सर्वच मतदारसंघात सर्वच पक्षामध्ये ही मनी कल्चर आलेली होती. विकत घ्यायचं आहे मत आणि मतदार <clears throat> आणि त्याची किंमत चुकवायची आहे. आणि ती किंमत चुकवण्यासाठी सुद्धा प्रत्येक पक्षाने त्याच्या त्याच्या यंत्रणा तयार केलेल्या होत्या. महाराष्ट्रामध्ये 9 कोटी मतदार असतील आणि त्यातले 4-5 कोटी विकले गेले असतील असा अंदाज बांधला, तर्क लढवला तर किती कोटी रुपयाची उलाढाल झालेली आहे हे पण तुमच्या लक्षात येईल. लोकशाहीमध्ये आपल्या मताला आत्म्यासारखं स्वरूप असतं, आत्मसन्मानाचं स्वरूप असतं, माणूस म्हणून मान्यता असल्याचं स्वरूप असतं, नागरिक म्हणून मान्यता असल्याचं स्वरूप असतं. ते अनेक लोकांनी विक्रीला काढलं, कारण विकत घेणाऱ्यांची संख्या वाढलेली होती. याच काळामध्ये माझी गाडी एका धरणावर बंद पडली होती आणि मतदानासाठी एका टॅक्सीमधून एक गट्टा आदिवासी बांधव जात होते. ते माझ्या गाडीजवळ थांबलं. मी त्यांना विचारलं कुठे निघायला? ते म्हणाले मतदानाला. मी सहजच विचारलं कुणाला मत देणार? ते म्हणाले माहिती नाही. कोणत्या पक्षाला देणार? माहिती नाही. अरे मग मतदान कसं करणार? तर तो म्हणाला आम्ही मतदान केंद्रावर गेलो की तिथे कारभारी असतो, तो चित्र दाखवतो, तो काही पैसे देतो, तो सांगेल त्याला मतदान करायचं. हा एक वर्ग आहे. कुणाला मतदान करायचं हे त्याला माहिती नाही, का करायचं हे माहिती नाही. आपला एक दिवसाचा रोजगार बुडतो 500-600 रुपयाचा, प्रवासावर खर्च जातो, जेवणावर खर्च जातो, तो खर्च अधिक काहीतरी मिळायला पाहिजे आणि ती देण्याची सोय आहे, असा एक भयावह वाटावा अशा वातावरणाचा भाग तयार झालेला होता. पाचवी गोष्ट अशी आहे की ह्या निवडणुका दोन्ही बाजूने, एका बाजूला आघाडी आहे आणि दुसऱ्या बाजूला युती आहे. ह्या युतीतल्या दोन घटकांना गेली 2.5 वर्षे गद्दार गद्दार म्हटलं जात होतं, कारण त्यांनी आपापला पक्ष चिन्हासह फोडलेला होता आणि ते BJPच्या आश्रयाखाली आले होते, सत्तेच्या आश्रयाखाली आले होते. या पक्षांच्यावर एक अशी सक्ती तयार होती <clears throat> तुम्ही जर जिंकला नाही काही करून तर तुमच्या राजकीय अस्तित्वाचाच प्रश्न तयार होतो. त्यामुळं काही करा आणि जिंका, आपणच खरे पक्षाचे मालक आहोत हे सांगा, जनतेच्या दरबारात जा, अशा प्रकारची एक शक्ती तयार होती. त्यामुळं प्राणपणाला लावून सगळे मार्ग वापरून ते लढत होते. पडेल ती किंमत देऊन आपल्याला विजय मिळवायचा आहे. या बाजूला आघाडी एकसंध दिसत होती तरी पण ते आतून पोखरले होते. काँग्रेसमधली भांडणं चव्हाट्यावर येत होती आणि काँग्रेस विरुद्ध उद्धव ठाकरेंची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना विरुद्ध अजून कोणता तरी घटक, अशा पद्धतीची ही भांडणं चालूच होते. या भांडणामुळं मतदारांना एक चुकीचा संदेश पण जात होता, तो जात राहिला शेवटपर्यंत. ती भांडणं मिटवायचा प्रयत्न यांनी केला नाही. काँग्रेसचं एक गुणवैशिष्ट्य असं आहे की काँग्रेसला सहसा बाहेरचा शत्रू मिळवण्याची गरज असत नाही, त्या पक्षातच शत्रू असतात आणि एक नेता दुसरे उमेदवार पाडण्याचा प्रयत्न करत असतो. कुणीतरी वाचाळ वीरासारखा बोलत असतो, कुणी काहीतरी पुड्या सोडत असतो. ही काँग्रेसची संस्कृती गेल्या 100 वर्षापासून आहे, ती याही वेळेला होती. आघाडीने अनेक ठिकाणी जे उमेदवार दिले ते राजकीय सोय म्हणून दिलेले होते. त्याची निवडून येण्याची क्षमता काय आहे, तो किती स्ट्रॉंग आहे याचा विचार केला नव्हता. आमच्या वाट्याला जागा आली, आम्ही उमेदवार देऊ. पण दुसरा आघाडीतला जो घटक आहे त्याला ती जागा दिली असती तर त्याच्याकडे विजय उमेदवार होता, पण तसं झालं नाही. त्याचा परिणाम असा झाला, बंडखोरी मोठ्या प्रमाणात झाली आणि आघाडीतला एक घटक दुसऱ्या घटकाचा उमेदवार पाडण्याच्या प्रयत्नात होता. हा पण एक भाग आहे. ह्याचा जर समारोप करायचा असेल तर राजकारण हा एक आता गुंतवणुकीचा धंदा झालेला आहे. हा धंदा लोकशाहीचं रक्षण कसं करणार? हे सगळे जे उमेदवार असतात ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून ते खासदारापर्यंत, तर हे उमेदवार कोणता ना कोणता धनदांडगा प्रायोजित करत असतो. हे प्रायोजित करण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तो किती गुंतवणूक करतो ह्याच्यावर त्याचे विजयाचे गणित आहेत. तो विचार काय मांडतो याच्यावर नाही आहे, तो गुंतवणूक किती करतो.
तो कोणते कोणते अवैध मार्ग हाताळतो याच्यावर त्याचा जय विजय ठरतो आणि मग निवडणुकीत एक व्यूहरचना केली जाते जी लोकशाहीच्या विरोधातली असते, लोकशाहीचं चारित्र्य खराब करणारे असते. त्यामुळं आपल्या देशामध्ये लोकशाहीला आपण निवडणुका घेणारी, जय विजय होणारी एवढी एक व्यवस्था समजायला लागलो. लोकशाही त्याच्या पलीकडे आहे. आपण काय विचार करत नाही? सरकारने 1,500 रुपये दिले म्हणून मतदान करायचं आणि वादा करता नसते दिले तर, किंवा ह्याच्यापेक्षा जास्त दिले असते तर, सगळ्या म्हाताऱ्यांना सुद्धा महिन्याला 5,000 दिले असते तर, आम्हाला जो पैसे देतो त्याला मतदान करणार, अशी मतदारांची भूमिका असेल किंवा लाडक्या बहिणींची भूमिका असेल किंवा लाडक्या भावांची भूमिका असेल, ती लोकशाहीला मारक आहे, घातक आहे. याचा अर्थ काय? तर तुम्हाला मतं मिळवायची असतील तर कल्याणकारी राज्याच्या नावाने अशा योजना जाहीर करायच्या आणि तातडीनं पैसे वाटपाला सुरुवात करायची. याच्यामुळं लोकशाहीचं काय होईल? त्यामुळं मी सुरुवात अशी केली की काही लोकांना ही निवडणूक अनपेक्षित निकालाची वाटत असेल, अनाकलनीय निकालाची वाटत असेल, तर आपण ह्या विधानावरचे पदर हळूहळू सरकवत गेलो तर आत आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी दिसायला लागतात. आणि कोणती लोकशाही घेऊन चाललेलो आहोत आपण? ह्या लोकशाहीचं राजकारण्यांनी काय केलेलं आहे? कोणत्या लोकशाहीचे पोवाडे गातो आपण? कोणत्या संविधानाचा विचार करतो? असे प्रश्न तयार होतात. ते भविष्यात तयार होणार नाहीत यासाठी मतदारांनी त्यागाची भूमिका घेऊन राहायला पाहिजे उभा, कारण त्याला लोकशाहीची गरज आहे, त्याला स्वातंत्र्याची, त्याला आत्मसन्मानाची, त्याला बंधुतेची गरज आहे. आणि हा निवडणुकीतला व्यवहार, हा जाती धर्मावर चालणारा व्यवहार, हा पैशावर चालणारा व्यवहार, कोणत्या तरी हिंदुत्ववादी संघटनेच्या बळावर चालणारा व्यवहार बंद व्हायला पाहिजे. आणि आपलं पवित्र मत आपल्या ताब्यात, ते कुणाला देऊ, का देऊ याची उत्तरं आपल्याला सांगता आली पाहिजेत. ह्याचा विचार काल केला नसेल, आज केला नसेल तरी निदान उद्यापासून तरी करायला हवा असं मला वाटतं. धन्यवाद.